Challenge. Challenge. Presenting Hero Xtreme 125R. Challenge the Extreme.
Panhala नगरपरिषद आयोजित भव्य चित्रकला स्पर्धेला आज उत्कृष्ट प्रतिसाद पन्हाळगडावर पाहायला मिळाला. किल्ले पन्हाळगडावरील ऐतिहासिक वास्तू आणि निसर्ग या विषयावर 18 वर्षावरील चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेसाठी मुंबई, पुणे, रत्नागिरी, सातारा, अहमदनगर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून 356 स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. यामध्ये तीन दरवाजा, अंबरखाना, सज्जाकोठी, अंधारबाव, वाघ दरवाजा या ठिकाणी स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पर्यटकांनी चित्रकला स्पर्धा पाहण्यासाठी गर्दी केली होती. या स्पर्धेचा निकाल 30 सप्टेंबरला जाहीर होणार असून बक्षीस वितरण 2 ऑक्टोबरला ठेवण्यात आल्याची माहिती प्रशासक अधिकारी अमित माने आणि मुकुल चव्हाण यांनी दिली. Live मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.